683. Licence आहे. ड्रायव्हिंग लायसन आहे 6947.
थांबा ताई एक मिनिट.
1113, 1113 सर.
झालं काका.
चला काका, जाता या.
जावा.
कोड
मोबाईल मागे.
हात वर कर.
Thank you. सर्वांचा आभारी आहे. Thank you.
हात वर कर.
Thank you. सर्वांचा आभारी आहे. Thank you.
दादा, मतदान प्रक्रिया पार पडते, आपण मतदानाचा हक्क बजावलाय, काय सांगा?
लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं, आज जरूर मतदान करावं हे आवाहन सर्वांना मी करतो आणि आपल्या राज्याच्या, महाराष्ट्राच्या भवितव्याचा विचार करून सर्वांनी अतिशय जबाबदारीने मतदान करावं असं देखील माझं आवर्जून आवाहन आहे. आपला जिल्हा आणि आपल्या या पूर्ण परिसराचा विचार करून मतदान व्हावं हे देखील मी आवर्जून बोलणार आहे.
जिल्ह्यातील सर्व युवकांनी, माझ्या नवीन मतदार बंधूंनी, भगिनींनी जास्तीत जास्त मतदान करावं. हे मतदान अतिशय महत्त्वाचं आहे आणि म्हणून आपण जास्तीत जास्त मतदान करावं.
महिलांना माझी हात जोडून विनंती, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा आणि आपल्या ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी योग्य त्या माणसाची निवड करावी असा हात जोडून सर्व महिलांना मी एकजुटीने त्यांनी मतदान करून आपली शक्ती दाखवावी एवढं मी हात जोडून विनंती करते.
जिल्ह्यातील सर्व युवकांनी, माझ्या नवीन मतदार बंधूंनी, भगिनींनी जास्तीत जास्त मतदान करावं. हे मतदान अतिशय महत्त्वाचं आहे आणि म्हणून आपण जास्तीत जास्त मतदान करावं.